Hello friends, happy new year and welcome back to my channel Blossy's Kitchen with my new recipe. काही सबस्क्रायबरनी मला बकऱ्याच्या मुंडीचं सुकं कसं बनवायचं आणि त्याची रेसिपी अपलोड करण्याची रिक्वेस्ट केली होती. तर आज माझी मम्मी खास पारंपरिक पद्धतीने बकऱ्याच्या मुंडीचं सुकं कसं बनवायचं हे दाखवणार आहे. आपल्याला जर रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या फ्रेंड्समध्ये माझी रेसिपी शेअर करा. आणि अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे माझे सर्व व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील. तर पाहूया रेसिपी ब्लॉसीज किचनमध्ये. हे दोन किलो मुंडीचे मटण स्वच्छ धुवून घेतले आहे आणि ही अर्धी करवंटी ओला नारळ घेतला आहे. शक्यतो ह्या डिशसाठी कोवळा नारळ असेल तर तो घ्या. मी हा पिलरने साफ करून घेतला आहे. खूप कोवळा नारळ घेतला असेल तर साफ करायची गरज नाही. आणि ह्याचे अशा प्रकारे पातळ तुकडे करून घ्या. दोन किलो मटणासाठी पाच ते सहा मोठे कांदे घ्या. आलं आणि लसूण जरा जास्तच घ्या. तिखट मिरच्या चार घेतल्या आहेत आणि जर साध्या मिरच्या असतील तर एक किंवा दोन जास्त घ्या. थोडा कढीपत्ता, आलं आणि लसूण आणि मिरची क्रश करून ठेवा. थोडी कोथिंबीर आणि हा भाजला मसाला दोन ते अडीच टेबलस्पून. ह्या ठिकाणी आपण मटण मसाला वापरला तरी चालेल. तिखट तुमच्या आवडीनुसार ठेवा. आता हे मुंडीचं सुकं माझी मम्मी कुकरमध्ये बनवणार आहे. ह्याच पद्धतीने आपण पातेल्यामध्ये सुद्धा मंद आचेवर हे सुकं बनवू शकतो. चार मोठे चमचे कुकिंग ऑइल घेतलं आहे. ऑइल गरम झालं की ह्यामध्ये चिरलेला कांदा घाला. कांद्यावर थोडा खडा मसाला घालायचा असेल तर तो आपण घालू शकतो. कढीपत्तासुद्धा ह्यामध्ये घाला. आता हा कांदा सॉफ्ट झालेला आहे. आता क्रश केलेले आलं आणि लसूण आणि मिरची ह्यामध्ये घालून परतवा. चवीपुरतं मीठ यामध्ये घाला. ह्यानंतर मटण कांद्यामध्ये घालून सर्व एकजीव करून घ्या. आणि आता मटणाचा कलर चेंज होईपर्यंत म्हणजे साधारण पाच मिनिटांसाठी ह्यावर झाकण देऊन ठेवा.
पाच मिनिटानंतर ह्यामध्ये नारळसुद्धा मिक्स करा. आणि परत झाकण देऊन मीडियम गॅस फ्लेमवर दहा मिनिटे शिजवा. आता ह्यामध्ये मटन मसाला किंवा आपला भाजला मसाला असतो तो मिक्स करा. साधारण अडीच ते तीन टेबलस्पून मसाला ह्यामध्ये घाला. मसाला मटणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या. तिखट आपल्या आवडीनुसार ठेवा. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घाला. थोडी कोथिंबीर मी गार्निशिंगसाठी ठेवते. ह्यानंतर दोन टीस्पून गरम मसाला घाला. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि आता ह्यामध्ये मी दीड पेला पाणी घालते. सर्व व्यवस्थित मिक्स केल्यानंतर टेस्ट करून बघा. तिखट किंवा मीठ कमी वाटत असेल तर ॲड करा. ग्रेव्ही जास्त हवी असेल तर त्याप्रमाणे पाण्याचे प्रमाण ठेवा. कुकरला झाकण लावून दोन ते तीन शिट्ट्यामध्ये मटण शिजवून घ्या. काही वेळेला मटण शिजण्यासाठी शिट्ट्या जास्तसुद्धा घ्याव्या लागतात, ते आपल्या कुकरवर डिपेंड असते. Wow, and it's ready to eat. आपण जी थोडी कोथिंबीर ठेवली होती ती ह्यामध्ये मिक्स करा. रोटीबरोबर सुद्धा आपण ह्याचा आस्वाद घेऊ शकतो. Thank you for watching. पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.